नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर ज्या पद्धतीने गोल्डन साडी ही खूप ट्रेंडिंगवरती होती, सेम त्याच पद्धतीने ही साडी सुद्धा खूप ट्रेंडिंगवरती आहे. तर ही साडी मी Meeshoवरून घेतलेली आहे. तर ती मी कितीला घेतली आणि कशी आहे हे मी तुम्हाला लगेच दाखवणार आहे. तर ही मी आधी ओपन करून घेतलेली होती, कारण जेव्हा साडी आली ना मला तेव्हा बघण्याची खूप उत्सुकता होती. तर बघू शकतात, तर ही खूप छान अशी साडी आहे. हिच्यामध्ये खूप सारे कलरसुद्धा अवेलेबल आहेत. तर हा त्याचा वरचा ब्लाऊज पीस आहे. तर बघू शकतात, हा ब्लाऊज पीस आहे. तर याच्या बाहीच्या जो काही काठ असतो याच्यावरती अशा पद्धतीने बॉर्डर आहे. या बॉर्डर पूर्ण कटवर्कची बॉर्डर आहे. हिच्यावरती सुद्धा पूर्ण मोतीचं काम केलेलं आहे. तर पूर्ण फक्त बाहीसाठी ही बॉर्डर आहे. बाकीचा जो काही ब्लाऊज पीस आहे तो प्लेन आहे, परंतु त्याच्यावरती सुद्धा मोती वगैरे छोटी छोटी डिझाईन आहे. तर बघू शकतात, ही साडी खूप छान अशी आलेली आहे आणि कलरसुद्धा खूप छान आहे. तर पूर्ण साडी मी इथं ओपन करून घेत आहे. तर साडी ही लांबी रुंदीला अजिबात कुठेच कमी नाही, खूप छान अशी आलेली आहे. तर साडी बघू शकतात, तिच्या पूर्ण बॉर्डरला अशा पद्धतीने कटवर्क आहे आणि कटवर्कवरती मोत्याचं काम केलेलं आहे. तर पूर्ण साडी जो काही पदर आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने डिझाईन आहे आणि जो काही नेस्ता भाग आहे तर एवढा भाग सोडून आणि त्याच्यानंतर मग पूर्ण कटवर्क आणि खालच्या बाजूला पूर्ण डिझाईन आहे. जेवढा काही नेस्ता भाग आहे एवढा सोडून पूर्ण साडीला याच पद्धतीने बॉर्डर आहे आणि ब्लाऊज पीस पण खूप छान आहे. साडीचं कापडसुद्धा खूप छान आहे, कुठेही फुलणार वगैरे अजिबातच नाही. तर ही साडी मी Meeshoवरून फक्त 600 रुपयाला ऑर्डर केलेली आहे. हिच्यामध्ये खूप सारे कलरसुद्धा आहेत आणि किमतीसुद्धा कमी किंवा जास्त किमतीच्यासुद्धा आहेत, परंतु मग मला ही साडी खूप आवडलेली आहे. कापडसुद्धा खूपच छान आहे आणि लांबी रुंदीला अजिबात कुठेच कमी नाही. जर तुम्हाला ही साडी घ्यायची असेल तर हिची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ऑर्डर बुक करू शकतात. तर हिच्यामध्ये खूप साऱ्या किमतीसुद्धा आहेत, 588पासून तर 550पासून कमी किंवा जास्त किमतीचे आहेत. तर मी ही 600 रुपयावाली घेतलेली आहे. कपडासुद्धा खूप छान आहे. तर मग हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून मला नक्की कळवा. त्याच्यानंतर मग जो काही ब्लाऊज पीस आहे ना त्याच्यावरती सुद्धा पूर्ण बॉर्डरला ती डिझाईन कटवर्कची आहे बाहीसाठी आणि त्याच्यानंतर मग जे काही मोती वगैरे जी डिझाईन आहे ती सुद्धा पूर्ण ब्लाऊजवरतीच आहे.